नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातमी. आज 11 जानेवारी वार शनिवार सर्वांसाठी घेतलाय शासनाने मोठा निर्णय. जवळजवळ 600 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार यायला सुरुवात आजपासूनच होते सुरुवात. बघूया काय आहेत महत्त्वाच्या आजच्या सकाळच्या 6. संक्रांतीला हुरडा, ज्वारीची भाकरी करपणार, ज्वारीचा पेरा घटला, लष्करी अळीचा होतोय ज्वारीवर हल्ला, शेतकरी होतोय चिंतातूर. महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांना 535 कोटींची मिळणार भरपाई. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांवरती आले होते मोठे संकट. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम होणार जमा. आजपासून प्रक्रियेला होणार सुरुवात. CCIने कापसाचा हमी दर 100 रुपयांनी घटविला. उतार कमी मिळत असल्याचे दिले कारण. शेतकऱ्यावरती फोडले त्यांनी खापर. मोठी अपडेट. कापूस पिकातील तोटा वाढला, उत्पादनात सातत्याने घट, लागवड क्षेत्रात मोठ्या घटीचे संकेत. कापसाचा भाव पुढील काही दिवसात वाढण्याची शक्यता. कुंभमेळ्यामुळे केळीत उठाव, दरात किंचित सुधारणा, काढणीला गती. शेतकऱ्यांना कुंभमेळ्यामुळे होणार फायदा, केळीचे भाव जाणार गगनाला. मध्य प्रदेशात आता लसूण भाजीपाला पीक, 8 वर्षापासून वाद. सर्वोच्च न्यायालयाने दिला याचिकेवर निर्वाळा. शेतकरी पुन्हा जाणार सर्वोच्च न्यायालयामध्ये. काय होणार याकडे लक्ष. तृणधान्याच्या उत्पादनाचे पॅकेजिंग, ब्रँडिंग महत्त्वाचे, पणनमंत्री रावल. मिलेट महोत्सवात केले त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. दौंडमधील शेतकऱ्यांकडून कांद्यास पसंती. तालुक्यात 60 ते 70% लागवड पूर्ण, अधिक उत्पन्न मिळण्याची शक्यता. पुढील काही दिवसात कांद्याचं उत्पन्न वाढण्याची शक्यता. राज्यात लसूण 8,000 ते 28,000 रुपये क्विंटल भाव. नाशिकमध्ये 8,500 ते 9,000 रुपये क्विंटल, तर पुण्यात 15,000 रुपये ते 28,000 रुपये मिळतोय प्रति क्विंटल लसणाला भाव. शेतकऱ्यांसाठी नवीन पर्वणी, भाव वाढले. मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, राष्ट्रवादीतील बडी मुन्नी कोण विचारल्यावर अजितदादा भडकले. अजितदादांनी घेतला धसांचा समाचार, समोर येऊन बोला असं थेट आव्हान. अदानीचा बुलडोजर शिवसेनेने रोखला. वांद्र्याच्या भरतनगरमधील SRA कारवाईला स्थगिती. 180 झोपडपट्टीधारकांना मोठा दिलासा. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईत पुन्हा एकदा आक्रमक.
पैठणच्या मोर्चात धस यांचा डायरी बॉम्ब. कराडचे पुण्यात 5 फ्लॅट, 7 दुकाने. बार्शी आणि माजलगावात तब्बल 150 एकर जमीन. कराडचे पाय आणखीन जाणार खोलात. गहू तांदूळ महाग होईल, पाण्याची टंचाई येणार, हवामान बदल, अब्जावधी लोकांना याचा करावा लागेल सामना. पुढील काही दिवस राज्यासह संपूर्ण जग येणार संकटात. सर्वात मोठा खुलासा. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. पुन्हा भेटूया नवीन बातम्यांसह, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय जवान, जय किसान.